नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. दिनांक सात जून रोजी अखेर तळेगावकर नागरिकांची प्रतीक्षा संपली. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी एन के पाटील यांचा वैद्यकीय अहवाल प्राप्त झाला असून त्या अहवालानुसार पाटील हे शनिवार दिनांक एक जून रोजी मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत असल्यावर शिक्कामोर्तब झाले आहे. तळेगाव दाभाडे शहरात शांताई सिटी सेंटर समोर एकाने बेदरकारपणे वाहन चालवून रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या वाहनांना धडक देऊन झालेल्या अपघातात मोठे नुकसान केले. ही घटना शनिवार दिनांक एक जून रोजी दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांनी घडली. एका लाल रंगाच्या स्कॉर्पिओ एम एच तेरा ई सी शहाण्णव तेहतीस या चारचाकी वाहनाने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या फोक्सवॅगन पोलो एम एच चौदा सी एक्स छत्तीस साठ या चारचाकीला भरधाव वेगात येऊन पाठीमागून जोरदार धडक दिली. धडक बसलेली ती पोलो कार तिच्या पुढे उभ्या असलेल्या ब्रिझा कारवर एम एच चौदा जी एस चोवीस शून्य चार जाऊन आपटल्याने झालेल्या अपघातात दोनही चारचाकी वाहनांचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही. प्रत्यक्षदर्शी व अपघातग्रस्त वाहन चालकांनी वाहन चालवणाऱ्या त्या चालकाला थांबविण्याचा प्रयत्न केला असता गाडी बाजूला घेतो असे सांगून त्याने तेथून पोबारा केला. तो मद्यधुंद अवस्थेत असलेला वाहन चालक हा तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी एन के पाटील अर्थात लिंगांना कल्लांना पाटील हेच असल्याची त्याची खात्री पटली. त्यावेळी स्कॉर्पिओमध्ये ते एकटेच होते. अपघातग्रस्त ब्रिझा कारचे वाहन चालक युवराज पोटे राहणार तळेगाव दाभाडे आणि फिर्यादी सिद्धराम लोणीकर राहणार नडेनगर काळेवाडी यांनी लागलीच तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्यामध्ये प्रत्यक्ष भेटून अपघाताची माहिती दिली. पोलीस हवालदार मोरे यांच्या समवेत पाटील राहत असलेल्या वतननगर येथील लोमटे रेसिडेन्सी येथे चौकशी करता तिघेही गेले असता पाटील यांनी राहत असलेल्या फ्लॅटमध्ये स्वतःला कोंडून घेतले. वारंवार आवाज देऊन दरवाजा ठोठावूनही पाटील यांनी तब्बल एक तास दरवाजा उघडलाच नाही. शेवटी पुन्हा वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार, उपनिरीक्षक संदेश इंगळे आणि सहकारी टीमने लोमटे रेसिडेन्सी येथे जाऊन दरवाजा ठोठावून आवाज देऊन दरवाजा उघडून बाहेर येण्याची तंबी दिली. या घडामोडीत अखेर तीन तासांनी पाटील यांनी दरवाजा उघडला. नुकसानग्रस्त गाडी मालक सिद्धाराम लोणीकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मुख्याधिकारी पाटील यांच्या विरोधात तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अपघात हा हिट अँड रन असून नुकसानग्रस्त वाहन चालकांच्या व प्रत्यक्षदर्शींच्या सांगण्यावरून हे ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरण आहे का याकरिता पिंपरी येथील वायसीएम हॉस्पिटल येथे पाटील यांना वैद्यकीय तपासणीकरिता पाठवण्यात आले.
शुक्रवार दिनांक सात जून रोजी रक्ताच्या नमुन्याच्या वैद्यकीय तपासणीचा पॉझिटिव्ह अहवाल तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याला प्राप्त झाला असून त्यानुसार मुख्याधिकारी एन के पाटील यांनी मद्यप्राशन केल्याचे सिद्ध झाले असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार यांनी दिली. विद्यमान आमदार व खासदार यांनी या प्रकरणात जातीने लक्ष घालून संबंधित अधिकाऱ्याच्या बडतर्फ अथवा निलंबित करण्याकरिता ठोस पावले उचलतील अशा विश्वासक चर्चा रंगू लागल्या आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.